नमस्कार. ही जी आहे ही आमचा ऊस आहे खोडवा.
ऊस
तरी ही जी आहे बैल लावलेली आहे आम्ही.
बैल.
आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
दुसऱ्यांदा ऊस आहे.
तरी दुसऱ्यांदा ऊस आहे बघा. आणि बैलांनी फोडल्यानंतर काय होतंय, चांगल्या मुळ्या तुटते त्या. तरी ही आमचा खोडवा ऊस आहे. तरी अशा रीतीने ही बैलं लावलेली आहेत आणि ही आनंद कवळस कुरडू यांची बैलं आहेत. आणि ही खुडकी माराय चालू आहे. आम्ही पाचट कुट्टी पहिलीच केलेली आहे आणि त्यानंतर आम्ही ही खुडकी माराय चालू आहे. तरी ह्याच्या अगोदर आम्ही पाणी दिलं होतं, त्यानंतर खुडकी माराय चालू आहे. आणि आता यानंतर आम्ही थोडी कोथिंबीर करणार आहे त्यातून, कारण जरा कसं आहे, भाव बरा असतो आणि उन्हाळ्यात ती त्याला थोडी सावली पण पडते. तरी अशा रीतीने आम्ही बैलांनी मशागत केलेली आहे. तरी तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा आणि दुसऱ्यांना जरा शेअर पण करा. तरी अशा रीतीने बैलांनी मशागत केल्यानंतर माती वगैरे चांगली उसाला लागते आणि फुटून बी चांगला येतो. तरी तुम्ही पण एक प्रयोग करून बघा. तरी पण नमस्कार.